निश्चितपणे आम्हाला आदर सन्मान त्यांच्या बाबतीमध्ये आहे, असलाच पाहिजे. मी सुद्धा साहेब त्यांच्याकडे कामाच्या निमित्तानं गेलो भाऊ. काम होतं माझं, एका कार्यकर्त्याच्या मुलाला ऍडमिशन पाहिजे होतं. माझी काय ओळख नव्हती राजीव साहेब, पण त्यांना मी काय म्हणालो, तिथं जायचं तर तुला तर घेऊन जायला पाहिजे म्हणून आम्ही संभाजी नानांना घेऊन गेलो. चिखलीचे संभाजी नाना त्यांच्याकडे त्यांची चांगली ओळख होती, म्हणून म्हणलं आता संभाजी नानांना त्यांच्याकडे घेऊन जाऊया. गेलो, गाडी पार्किंगला लावली आणि पुढे आलो, दरवाजाच्या समोर आलो. जरा बघितलं तर भलं मोठं कुत्रं समोर ना आलं. वाघाला सुद्धा भिणार नाही म्हणजे कुत्र्याला भिणार असं कुत्रं एवढं मोठं होतं. काय 2 मिनिटं कळना, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण कुठं पळायचं ते कळना, अंगावर आल्यावर काय करताय. नशीब आमचं एवढं चांगलं होतं की आतनं महाराजांनी त्या कुत्र्याला आधी हाक मारली. म्हटलं हे बरं झालं, ते कुत्रं माघारी गेलं, नाहीतर आमचं साहेब काय खरं नव्हतं त्याला. ते कुत्रं माघारी गेलं, महाराजांच्याकडे आम्ही गेलो, महाराजांना असं असं सांगितलं. मित्रांनो, त्यांना ऍडमिशन देण्यासाठी फार विनंती केली आम्ही. फर्ग्युसन कॉलेजमध्ये त्यांचं वजन आहे, पण त्यांनी काम काय त्यांच्याकडे झालं नाही, काम झालं नाही. आदरणीय संभाजी महाराजांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून राज्यसभेवर खासदारकी दिली. ज्या संभाजी महाराजांना आपण लोकांनी नाकारलं होतं, त्या संभाजी महाराजांना मान सन्मान देण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने केलं. पण त्याची सुद्धा या ठिकाणी साहेबांनी तो मान सन्मान राखून ठेवला नाही. काही गरज नव्हती, एवढी सोपी नव्हती खासदारकी, ती तुम्हाला तुमच्या हातात आणून देण्याचं काम, तुमच्या हातात आणून देण्याचं काम या ठिकाणी नरेंद्र मोदींनी केलं होतं. खूप मोठं समाधान त्याच्यामध्ये मानायला पाहिजे होतं आणि भारतीय जनता पार्टीचं काम सुद्धा या ठिकाणी करायला पाहिजे होतं. साहेब, कुठलाही कार्यकर्ता या ठिकाणी मला वाटत नाही जो अभिमानानं सांगतो मी संभाजी महाराजांच्याकडे गेलो आणि माझं हे काम केलंय म्हणून, अजिबात झालं नाही. त्याच्याऐवजी एखाद्या कार्यकर्त्याला आम्हाला खासदारकी दिली असती कुणाला तरी, निश्चित त्या कार्यकर्त्याने कोल्हापूर जिल्हा पिंजून काढला असता आणि या जिल्ह्याचा विकास करण्याचं काम केलं असतं. त्यामुळे कोण जाणार आहे, कसं जाणार आहे, काय काम होणार आहे, निश्चितपणाने हे सगळे प्रश्न आमच्या समोर आहे. आणि म्हणून याच्या पुढे जाऊन जर आपल्याला आपल्या भागाचा विकास साधायचा असेल, आपलं मत वाया घालवायचं नसेल, तर या देशामध्ये मोदीजी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत. आयुष्यमान भारत संकल्पना त्यांनी आपल्या डोक्यात आणली. जगामध्ये कुठलाही पंतप्रधान असं नाही की जो म्हणतो माझ्या तळागाळातल्या या ठिकाणी गोरगरिबाला मेडिकलची व्यवस्था आपण करून द्यायची. आज दवाखान्यामध्ये गेलो आपण, एखाद्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालो तर किमान कमीत कमी 1 लाख रुपयापासून 10 लाख रुपयापर्यंत बिल होते. आहेत का पैसे आमच्याकडे? पण त्या मोदीजींनी विचार केला की आमच्या या ठिकाणी ग्रामस्थाला, या गोरगरिबाला मोफत विमा.